तर नमस्कार मित्रांनो, मी संचित गावडे आणि हो माझ्या चॅनलवरचो पहिलो ब्लॉग असा. तर आज आपण जातलो माझ्याच गावात म्हणजे नांदोशीतील एका ऐतिहासिक स्थळावर, ता म्हणजे नांदोसची गडी. गडी म्हणजे एक भुईकोट किल्लो हा मित्रांनो. साधारणपणे 300-350 वर्षापूर्वीच ह्यो किल्लो हा. आता त्याची झीज जाऊन आपल्या अवशेषांमध्येच तो बघूक भेटतलो. तरी हो आमच्या गिरोबा देवळाच्या उजव्या साईडीक एक टेकडी हा, तिथे हो किल्लो हा. तर आपण तिथे जाऊन बघूया तो कशा प्रकारे हा तो. ह्यो दुर्लक्षित किल्लो असल्यामुळे ह्याची जास्त काही माहिती नाही हा, तरी आपण बघूया कसो किल्लो हा. चला मित्रांनो, आणि व्हिडिओ कसो झालो नक्की सांगा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. आणि चला मित्रांनो, मी तुमका दाखवतोय तो किल्लो कसो हा. तर चला मित्रांनो, आपण जाऊन बघूया तिथे काय आहे. इथून आपल्याला खाली जायचं आहे मित्रांनो. सरळ जायचं आहे मित्रांनो आपल्याला. चला आपण आता सरळ जाऊन उजव्या साईडला वळायचं आहे आपल्याला. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला नक्की आवडेल हा व्हिडिओ. आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा झाला.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
हो, आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. निशान भगवे भूवर फडके, शत्रूचे मग काळीज धडके. निशान भगवे भूवर फडके, शत्रूचे मग काळीज.
निशान भगवे भूवर फडके, शत्रूचे मग काळीज धडके.
मावळे आम्हीच लढणार.
मावळे आम्हीच लढणार, चाकर शिवबाच होणार. तानाजी होता वीरच मोठा, लढता लढता पडला पठ्ठा.
तानाजी होता वीरच मोठा, लढता लढता पडला पट्टा. तानाजी होता वीरच मोठा, लढता लढता पडला पठ्ठा.
परी नाही धीरज सोडणार,
परी नाही धीरच सोडणार, चाकर शिवबाच होणार. हो, संताजी धनाजी रणात दिसता, शत्रू पळे प्रतिबिंब पाहता. रणात दिसता, शत्रू पळे प्रतिबिंब पाहता.
संताजी धनाजी रणात.
ह्या बघा मित्रांनो, आता आपण पोचलो आणि ह्या मोठा देऊळ दिसता आता गिरोबा देवाचा देऊळ हा. आणि ह्या दिसता आता बाजू आमचा रवळनाथ देवाचा मंदिर हा. तर मित्रांनो, आपण पोचलेलो आहोत. तर आता बघू शकता तुम्ही. चला मित्रांनो, ही बघा माझ्या पाठीत गडी आहे, आपण जाऊया.
तर मित्रांनो, आपल्या गाडीसून सरळ जावचा. हे बघा, असा वर जावचा, एक पाण्याची टाकी लागता. आपल्या सरळ वरती जावचा. मित्रांनो, व्हिडिओत आणि काय सुधारणा हवी ती नक्की सांगा कमेंट करून. तरी बघा गडी, हे बघा, दाखवते मी तुमका. हे बघा, तर आता तुमका मी पहिल्या बाहेरून दाखवते संपूर्ण एरिया कसा होतो, पण बाकीचा बघूया. हे बघा, इकडे थोडीशी तटबंदी दिसता मित्रांनो. हे बघा, हे बुरुज आहे एक, साधारणपणे 350-300 वर्षापूर्वी जुनी असा ही गडी. हे बघा मित्रांनो, ही बघा थोडीशी तटबंदी दिसता. दगड वगैरे बघा कसे आहेत ते, रचना कशी आहे दगडांची बघा. आली याच्यावर साफसफाई झाली आहे मित्रांनो. हे बघा, आणि 2 दिवस पाऊस पडता सतत, त्याच्यामुळे जरा चिकचिकीत झाला, चालाक गावना नाही मित्रांनो. हा बघा, अशी गळरी या. ह्यो बुरुज साधारणपणे दिसता. हो बघा, ह्यो बुरुज साधारणपणे दिसता मित्रांनो. आणि ह्या बुरुजावरून पुढे सांगतोय तुमका. हे बघा, ती दगड बघा मित्रांनो कसे आहेत ते. त्यावर आता झाडं वगैरे इली आहेत, नाहीतर हे तुमका सगळेच दिसले असते. हे बघा. असं म्हणतात हे अजून खोल होतं, हे अजून खोल होतं. याच्यातून दुसरं कोणी वर येऊ शकणार नाही म्हणून हे अजून खोल होतं. हा एक बुरुज आहे, याच्यावर एक विहीर आहे, ती पण मी तुम्हाला दाखवतो मित्रांनो. त्या अगोदर आपण सगळं बाहेरून बघून घेऊया रचना कशी आहे ती. हे बघा मित्रांनो, तो एक बुरुज आहे. तर आता वरती जाऊया आणि वरती जाऊन बघूया बुरुजांवरती काय काय. हे बघा मित्रांनो, अशी पुरी गडी आहे. तिथे एक बुरुज आहे, तिथे बुरुज आहे, तिथे बुरुज आहे. ही थोडीशी तटबंदी दिसते आणि इथे बुरुज आहे. तर पहिले त्या बुरुजावर आपण जाऊन बघूया. हे बघा मित्रांनो, बुरुज संपूर्णपणे कोसळलेले आहेत बुरुज. बघा इथून किती लांब आणि खोल दिसतंय बघा मित्रांनो. हे बघा, तर आपण त्या बुरुजावर जाऊन बघूया. या बुरुजावर एक विहिरीचा आकार दिसतोय. असं जुने लोक म्हणायचे की तिथे एक विहीर आहे. तर आपण ती विहीर बघूया, म्हणजे विहिरीचा आकार बघूया. चला इथे हे बघा मित्रांनो, हा जो गोल असा दिसतोय हा विहिरीचा आकार आहे. काळी तर दगडाने बांधलेली विहीर होती, तरी 300 वर्ष झाल्यामुळे साधारण पडली आणि बुजली आहे. तर ह्याच्यावरून पण किती खोल दिसतं बघा मित्रांनो. तर आपण आता खाली जाऊया आणि पहिले त्या बुरुजावर जाऊया तिकडच्या. मित्रांनो, तिथे जरा साफ केलेलं नाही आहे, नाहीतर तिथे एक मोठी विहीर होती, पाण्याची विहीर होती की साठवण्याची ते माहीत नाही, पण तिथे एक मोठी विहीर आहे. तिथे असं खाली गेलो की ती पण मी तुम्हाला दाखवणार, पुढच्या व्लॉगमध्ये दाखवतो साफ केल्यावर. आपण आता त्या बुरुजावर जाऊया. आणि असं म्हणतात की त्या बुरुजावरून पहिला अबधारणा या टेकडीवर सिग्नल पोचवला जातो आणि तिथून मालवणच्या राजकोट येथे सिग्नल पोचवला जातो. असे सिग्नलचे एक साधन होतं हे बुरुजावरून अबधारणाच्या टेकडीवर आणि अबधारणाच्या टेकडीवरून मालवण.
मित्रांनो, आपण आता वर चढून बघूया, अबधारणा दिसतोय. ते बघा मित्रांनो, तो समोरचा डोंगर दिसतोय, टेकडी, उंच टेकडी, ती अबधारणा. आणि तिथूनच मालवण राजकोट इथे सिग्नल पोचवायला येतो. इथून किती लांबपर्यंत दिसतंय बघा मित्रांनो. हे बघा, इथे पण थोडीशी तटबंदी दिसते, ती थोडी दिसते, जास्त पण नाही. ती 2-3 चिरे दिसत आहेत दगड. तर मित्रांनो, आपण त्या पण बुरुजावर जाऊन बघूया. हे बघा, हा एक बुरुज तसा चांगला दिसतो वरून. हे बघा मित्रांनो, आपण आता तिथून आलो, ती पाण्याची टाकी. हे बघा मित्रांनो, हा पूर्ण नांदोसचा किल्ला म्हणजे गडी, भुईकोट किल्ला. तर आता आपण खाली जाऊया. हे बघा, अशी दरी आहे. दरी म्हणजे इथून दुश्मन वरती चढता नाही म्हणून अशी एक खोलगट दरी तयार केली. इथून अजून 2-4 फूट खाली असेल हे. हे बघा कशी बांधणी आहे बघा, केवढे मोठे दगड आहेत बघा मित्रांनो, बघू शकता तुम्ही. आता सध्या साफसफाई चालू आहे, खाली पण साफसफाई करून आता एक दिवस झाला असेल. एवढा परिसर साफ करायला मित्रांनो जवळपास 5 ते 6 दिवस लागले. हे बघा, ही आपली नांदोसची गडी म्हणजेच भुईकोट किल्ला. तर मित्रांनो, आता तुम्ही पुरा व्हिडिओ बघितलाच असेल. ही नांदोसची गडी, हे 4 बुरुज सांगितले मी तुम्हाला. एक विहिरीचा आकार आहे आणि तिथे पण एक माझ्या पाठीमागे एक विहीर आहे, ती साफ केल्यावर मी नक्की दाखवेन पुढच्या व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, व्लॉग कसा झाला आहे नक्की कमेंट करून सांगा. तर चला मित्रांनो, मी आता घरी जातो. Bye bye.
ना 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 ना.
तर मित्रांनो, ब्लॉग इथे संपला असं मी सांगतोय. ब्लॉग कसं झालं आहे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. चला मित्रांनो, बाय बाय.